Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
भिवंडी शहरात जुन्या वैमनस्यातून एका कुटुंबातील लोकांवर जीवघेणा हल्ला, एकाची हत्या, सहा जण गंभीर जखमी. हल्ल्यात एकाच कुटुंबातील पाच जण आणि भांडणाचा काहीही संबंध नसलेल्या एकाचा बळी गेलाय. मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी शहरातील शांतीनगर भागातील केजीएन चौकाजवळील महफ्यूज ज्यूस विक्रेत्याच्या गल्लीत हा सगळा नंगानाच सुरू होता. खरे तर गेल्या वर्षी एका लग्नाच्या निमित्ताने हल्लेखोरांच्या कुटुंबातील एका सदस्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. वर शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता आणि अनेकांना अटक होऊन तुरुंगातही गेले होते. या जुन्या वैमनस्यातून आज बदला म्हणून या घटनेत या कुटुंबावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. शांतीनगर फ्रूट मार्केटमध्ये एका माणसाला धक्का बसला तेव्हा रोजा उपवास सोडण्याची वेळ आली होती, पण त्याने वळून विचारले तर नियोजन पद्धतीने रीतीने लाट्याने हल्ला करण्यास सुरुवात केली. जसे आपण या चित्रामध्ये देखील पाहू शकता की माणूस किती हैवानियतचा कळस गाठू शकतो. या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. भिवंडी शांतीनगरमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पवित्र रोजाचे उपवास सुरू असताना हा भयानक प्रकार घडल्याने भिवंडी शांतीनगरची शांती बिघडल्याचं दिसतंय. क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदे, Aadiraj Media, भिवंडी.